यवतमाळच्या वणी येथील ईगल सेल कंपनीनं कुठलीही पूर्वसूचना न देता पस्तीस चालक आणि कामगारांना कामावरून काढल्यानं गेल्या सात दिवसांपासून कामगारांनी उपोषण सुरू केलंय. दरम्यान काँग्रेसचे नेते संजय खाडे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन ईगल सेल कंपनीच्या मॅनेजर सोबत चर्चा देखील केली आहे. चालक आणि कामगारांना कुठलीही शॉर्ट नोटीस देखील न देता कामावरून कसं काढलं असा जाब खाडे यांनी ईगल सेलच्या अधिकाऱ्यांना यावेळी विचारला आहे.
आज माननीय प्रतिभाताई धानोरकर खासदार चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघ यांनी काल मला फोनवर बोलणं झालं. प्रतिभाताई दिल्लीला असल्यामुळे त्यांचा व्यस्त कार्यक्रम असल्यामुळे ते प्रतिभा आज येणार आहे. उद्या दहा वाजता प्रतिभाताई सर्व प्रशासन, पोलीस प्रशासन, वेकोली प्रशासन व सर्व प्रशासनासोबत, ईगल प्रायव्हेट कंपनीच्या प्रशासनासोबत चर्चा करून त्यांना यांची जी मुजुरी आहे ही मुजुरी कायमस्वरूपी कशी खतम होईल, आपल्या सामान्य लोकांना, आपल्या परिसरातील मराठी लोकांना कसं न्याय मिळवून देऊन देता येईल प्रयत्न करेल. मान्य त्यांचे त्यांचे बंधू प्रवीणजी काकडे इथं आले आले त्यांनी सुद्धा सम समजून सांगण्याचा प्रयत्न पूर्ण केला. परंतु यांची जी मुजुरी आहे त्यांचे प्रशासनाचे जे ईगल कंपनीचे मेन अधिकारी इथं नसल्यामुळे त्यांनी हे मेन अधिकारी उपस्थित राहणार आहेत सर्व. उद्या हा विषय मार्गी लावला जाईल. पण प्रतिभाताई एक सक्षम नेतृत्व आहे, तर सक्षम नेतृत्व या पूर्ण कामगारांना न्याय देतील व भविष्यात येणारा यांची मुजोरी, या कंपन्याची मुजोरी कायमस्वरूपी मोडून का काढेल. भविष्यात हे आप एक कोणता गुन्हा करणार नाही व आपल्या अत्याचार अन्याय करणार नाही आपल्या कर्मचाऱ्यावर किंवा कामगारावर, हे असं आम्ही आज इशारा देत आहे. याच्यासमोर जर असा प्रकार घडला तर सर्व खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या नेतृत्वात आम्ही मोठ्या प्रमाणात कोणत्याही कंपनी असो, ईगल असो किंवा बाकी परिसरातील कंपनी असेल, त्यांना आपलं हे काम मान्य करावंच लागेल. कारण आमच्या कंपनी आम आमच्या परिसरात आम्ही आम्ही अफेक्टेड लोक आहे, आम्ही आम्ही अनेक प्रकारचे दुःख झेलत आहे. कारण आमच्या जमिनी गेल्या, जमिनी गेल्यानंतर ते बेरोजगार झाले, तर बेरोजगाराला जर सत्तर टक्के सत्तर टक्के प्राधान्य देत नसेल हे चुकीचं आहे. बाहेरच्या राज्यातील बाहेरच्या त्यातील लोक येऊन इथं मजा करतात, त्यांच्याकडे लायसन राहत नाही, त्यांच्याकडे पोलीस व्हेरिफिकेशन होत नाही. अनेक असे त्यांचे त्यांचे पोलीस व्हेरिफिकेशन त्यांचे कोणते का डायरेक्ट त्यांना हे त्यांचे गुन्हा केला तर तुरंत दुसऱ्या दिवशी कामावर घेतला जाते. पण मराठी माणसाला टार्गेट करत असेल तर भविष्यात हे खपून घेणार नाही आम्ही.
या ठिकाणी बाहेर राज्यातून डिझेल देखील आणल्या जात असल्याचे कामगारांकडून बोलल्या जात आहे. मात्र महाराष्ट्राचं डिझेल यांनी या ठिकाणी घेतलं जात नाही आणि चाळीस ते पन्नास हजार लिटरच्या वर डिझेल या ठिकाणी स्टॉक केले जाते असं देखील बोललं जात आहे.
हे प्रशासनाची गलती आहे. जर महाराष्ट्राचा जर कर चुकवत असेल त्या कंपनीच्या प्रशासनाची गलती आहे ना. प्रशासन महाराष्ट्र शासन ह्या ह्या गंभीरतेने घेऊन, कारण लाखो करोड रुपयाचा जर कर चुकवत असेल तर त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. त्या कंपनी ऍक्टनुसार त्याच्यावर कारवाई केली, कंपनी बंद पाडली पाहिजे. कारण एखादा कर चुकवत असेल तर चुकीचं आहे ना. कारण पर डे पन्नास हजार लिटर डिझेल जाते तर त्याचा जर अठरा टक्के जीएसटी किंवा अठ्ठावीस टक्के जीएसटी पकडल्या जाते तर करोड रुपया महिन्याचा जर कर चुकवत असेल तर महाराष्ट्र शासनाने ह्या कंपनीवर तात्काळ कारवाई केली पाहिजे. कारण तात्काळ कार्य करून त्याला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
या ठिकाणी जे वॉल्वो ट्रक चालतात ते ब्याण्णव ट्रक चालण्याची या ठिकाणी परमिशन असल्याचे बोललं जात आहे. मात्र त्या ठिकाणी एकशे चाळीस कंपनी ट्रक चालवत आहे कंपनी.
हे सुद्धा चुकीचं आहे, कारण ब्याण्णव जे कॅपॅसिटी ब्याण्णव असेल तर ब्याण्णव ट्रक चालल्या चालवले जाईल, कारण हे कंपनीचे अधिकार अधिकार क्षेत्राच्या बाहेर आहे. पण ते वेकोली प्रशासनाने जिम्मेदारी घेतली पाहिजे, स्थानिक प्रशासन जिम्मेदारी, स्थानिक पोलीस पोलीस प्रशासन जिम्मेदारी घेतली पाहिजे. कंपनी नियम बाहेर काम करत असेल तर त्याच्यावर कारवाई केली पाहिजे व कंपनी कंपनीला ब्लॅकलिस्ट केली पाहिजे, आमची मा- मागणी आहे.